Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला खूपच पवित्र मानलं जातं. तसेच इतर महिन्याच्या तुलनेत या महिन्यात बरेच सण साजरे केले जातात. श्रावणाला सुरुवात झाली की सर्वात आधी नागपंचमी, रक्षाबंधन आणि मग कृष्ण जन्माष्टमीचा सण साजरा केला जातो. हिंदू धर्मामध्ये कृष्ण जन्माष्टमीला विशेष महत्त्वपूर्ण मानलं जातं, कारण या दिवशी श्रीहरी विष्णूंचा आठवा अवतार असलेल्या श्रीकृष्णांचा जन्म झाला होता. त्यामुळे श्रावणातल्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला कृष्णाष्टमी हा सण साजरा केला जातो. यंदा सव्वीस ऑगस्ट रोजी हा सण साजरा केला जाणार आहे आणि अतिशय दुर्मिळ असा हा योग आहे. या दिवशी आहे श्रावण महिन्यातील चौथा सोमवार, म्हणून आपल्याला या दिवशी महादेवांबरोबर श्रीहरी विष्णूंची सुद्धा कृपाही प्राप्त होणार आहे. कृष्ण जन्माष्टमीचा प्रारंभ सोमवारी सव्वीस ऑगस्ट रोजी पहाटे तीन वाजून एकोणचाळीस मिनिटांनी सुरू होईल, तर अष्टमी तिथी सत्तावीस ऑगस्टला मध्यरात्री दोन वाजून एकोणीस मिनिटांनी समाप्त होईल आणि दहीहंडी ही मंगळवारी म्हणजे सत्तावीस ऑगस्ट रोजी साजरी केली जाईल. कृष्ण जन्माष्टमीच्या पूजेचा शुभ मुहूर्त सव्वीस ऑगस्ट रोजी रात्री बारा वाजून एक मिनिटापासून रात्री बारा वाजून पंचेचाळीस मिनिटापर्यंत असेल. अर्थात आपल्याला चव्वेचाळीस मिनिटाचा कालावधी कृष्ण जन्माष्टमी साजरी करण्याकरता भेटणार आहे. धार्मिक मान्यतानुसार या विशेष दिवशी भगवान कृष्णाच्या बालस्वरूपाची पूजा केल्याने व्यक्तीला धन, समृद्धी आणि सौभाग्याची प्राप्ती होते. तसेच जीवनात येणाऱ्या अनेक प्रकारच्या समस्यासुद्धा दूर होतात. आणि म्हणूनच श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण तुम्हाला श्रीकृष्णाच्या कपाळावर ही एक वस्तू लावायची. ही वस्तू लावल्यामुळे कठीणातील कठीण इच्छाही ताबडतोब पूर्ण होते. आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मीची कृपाही होत असते, ज्यामुळे आपलं जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पाहणे, जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. सोमवार सव्वीस ऑगस्ट रोजी जन्माष्टमीचा सण साजरा होत आहे. या सणाला प्रत्येकजण भगवान श्रीकृष्णाचा उपवास करतो आणि त्याचा जन्म साजरा करतो. या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये सर्वप्रथम दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्या तर आपण ज्या ठिकाणी पूजा मांडणार आहे ती जागा आपल्याला सर्वप्रथम स्वच्छ करून घ्यायची आहे. पाट मांडायचा आहे किंवा तुम्ही चौरंग मांडायचा आणि त्यावर आपल्याला पिवळ्या किंवा लाल रंगाचा कपडा हा अंथरून घ्यायचा आहे. पाटाभोवती आपल्याला रांगोळी काढायची आहे किंवा तुम्ही अगदी फुलांनी सुद्धा सजावटही करू शकतात. पाटाच्या उजव्या बाजूला आपल्याला एका कोपऱ्यामध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आणि त्यावर आपल्याला हळद कुंकू अर्पण करायचं आणि त्यावर आपल्याला एक तुपाचा दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याची आपल्याला पूजा करायची, दिव्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम गणपती बाप्पांची पूजाही करायची आहे, कारण गणपती बाप्पा हे प्रथम पूजनीय देवता आहेत. गणपती बाप्पांना आपल्याला एका तामणामध्ये घ्यायचं आहे आणि त्यांना जलाभिषेक किंवा तुम्ही पंचामृताने सुद्धा अभिषेक हा करू शकतात. जल अभिषेक तुम्ही करत असेल तर अकरा पळी पाणी आपल्याला ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत करत अर्पण करायचे आणि हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून पुन्हा ज्या पाटावर आपण दिवा ठेवला त्याच पाटावर आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीला थोडेसे तांदूळ ठेवा आणि त्यावर मूर्ती ठेवायची आहे. गणपती बाप्पांना आपल्याला हळद कुंकू अक्षदा धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्याचबरोबर त्यांना जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे, दुर्वा अर्पण करायचे आहे. तुम्ही गोडाचं काही नैवेद्य बनवलं असेल तर तो अर्पण करा किंवा तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्यसुद्धा अर्पण करू शकता. आता आपल्याला बाळकृष्णाची पूजाही करायची. आपल्याला एक तामणामध्ये थोड्याशा फुलाच्या पाकळ्या ठेवायच्या, त्यामध्ये आपल्याला बाळकृष्णाच्या मूर्तीला ठेवायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला स्वच्छ पाण्याने जलाभिषेक हा करून घ्यायचा आहे, मग पंचामृताने अभिषेक करायचा आहे, मग पुन्हा पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर त्या मूर्तीला आपल्याला स्वच्छ पुसून आपल्याला पाटावर मधोमध ठेवायचं आहे. थोड्याशा अक्षदा ठेवा आणि त्यावर आपल्याला बाळकृष्णाच्या मूर्तीला ठेवायचं आहे. त्यांना छान वस्त्र, पिवळ्या पिवळ्या रंगाची वस्त्र तुम्ही परिधान करू शकतात किंवा लाल रंगाची वस्त्र परिधान करू शकतात. त्यांना मुकुट, अलंकार, ज्या पण वस्तू तुमच्याकडे आहेत त्यांनी त्यांना सजवायचं आहे. आता आपल्याला काय करायचं, जी वस्तू बाळकृष्णाच्या कपाळावर लावायची ती म्हणजे हळद. तर आपल्याला काय करायचं, एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये आपल्याला थोडीशी हळद घ्यायची आहे आणि त्यामध्ये तुम्ही थोडंसं शुद्ध जल टाकू शकतात की अगदी तुमच्याकडे गंगाजल असेल तर गंगाजल टाकलं तरीही चालणार आहे. आणि त्यापासून आपल्याला गंध हा तयार करायचा. त्याचबरोबर आपल्याला एक तांब्याभर शुद्ध पिण्याचं पाणीसुद्धा घ्यायचं आहे. आता आपल्याला आपल्या करंगळी शेजारीचं जे बोट असतं म्हणजे अनामिका, ह्या बोटाने आपल्याला त्या हळदीमध्ये बुडवायचं आहे आणि त्या बोटाने आपल्याला बाळकृष्णाच्या कपाळावर टिळा हा लावायचा. हा टिळा लावल्यानंतर लगेच ते बोट जे आपण ज्या तांब्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी घेतलेलं आहे त्यामध्ये बुडवायचे. म्हणजे बाळकृष्णाच्या कपाळावरची जी हळद लावलेली आहे ती आपल्याला त्या पाण्यामध्ये अर्पण करायची आहे. त्यानंतर आपल्याला तिथेच बसून काही सेवासुद्धा करायची. तर आपल्याला एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. आता तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करणे शक्य नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून द्या, हात जोडून बसा, श्रवण केलं तरीही चालणार आहे. त्याचबरोबर आपल्याला एक माळ ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम माधवाय नमः किंवा ओम केशवाय नमः या तीन मंत्रापैकी कोणत्याही एका मंत्राचा आपल्याला जप हा करायचा आहे. कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी या मंत्राचा जप करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. ह्या जप केल्यामुळे आपल्या श्रीहरी विष्णूंची भरभरून कृपाही होत असते. त्याचबरोबर आपल्याला श्रीहरी विष्णूंना पिवळी फुलं, पिवळी फळं, त्याचबरोबर त्यांना तुळस आवर्जून अर्पणही करायची. अशा रीतीने मनोभावे आपल्याला श्रीहरी विष्णूंची पूजाही करायची आहे.
आता ही सर्व सेवा करून झाल्यानंतर आपल्याला तुळशीची पूजासुद्धा करायची, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय ती म्हणजे तुळस. तर तुळशी मातेजवळ आपल्याला सर्वप्रथम शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आणि ज्या शुद्ध पाण्यामध्ये आपण हळदीचं बोट बुडवलेलं आहे ते पाणी आपल्याला तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. तुळशी मातेला हे पाणी अल्-, अर्पण केल्यानंतर आपल्याला एका मंत्राचा जप हा करायचा आहे. महाप्रसाद जननी सर्व सौभाग्यवर्धिनी आधिव्याधी हरा नित्य तुलसीत्व नमस्तुते. पुन्हा एकदा सांगते, महाप्रसाद जननी सर्व सौभाग्यवर्धिनी आधिव्याधी हरा नित्य तुलसीत्वा नमस्तुते या मंत्राचा आपल्याला जप हा करायचा आहे. ह्या मंत्राचा आपल्याला अकरा वेळा जप हा करायचा. अकरा वेळा ह्या मंत्राचा जप करून झाल्यानंतर आपल्याला तुळशीभोवती अकरा प्रदक्षिणा ह्या मारायच्या. प्रदक्षिणा मारताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत अकरा प्रदक्षिणा ह्या मारायच्या आहेत. ही सर्व सेवा करून झाल्यानंतर आपल्याला तुळशी मातेला हात जोडून मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडा पीडा आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे, ते दूर करण्याकरता प्रार्थनाही करायची किंवा तुमची इतर कोणतीही समस्या असेल ती आपल्याला अगदी मनोभावे तुळशी मातेला बोलायची. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होतेच होते, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.